बालभारती, इयत्ता : चौथी, पान क्र. 31. आम्ही सहलीला जातो. वाचा, समजून घ्या. गेला रविवार आम्ही अगदी मजेत घालवला. जेवणाचे डबे घेऊन सकाळी अगदी लवकर आम्ही शाळेत जमलो. आम्ही बसनं निघालो. बुलढाण्याहून 2 तासात आम्ही लोणार तालुक्याला पोहोचलो. लोणारला पोहोचल्यावर तिथल्या जगप्रसिद्ध सरोवराला जाण्याआधी आम्ही नाश्ता केला. लोणार सरोवराला आम्ही जाणार हे कळल्यापासून वर्गात एकच चर्चा होती. आम्ही त्याविषयी घरच्यांना, शेजाऱ्यांना माहिती विचारत होतो. सरोवराजवळ येताच आम्ही भराभर बसमधून बाहेर पडलो. तिथली माहिती सांगणारे गाईड आमची वाटच पाहत होते. ते म्हणाले, मुलांनो, हजारो वर्षापूर्वी उल्कापातामुळे हे सरोवर तयार झालंय. हे खऱ्या पाण्याचं सरोवर आहे. आश्चर्य म्हणजे एवढ्या खाऱ्या पाण्याच्या सरोवराभोवतालच्या विहिरीचं पाणी गोड आहे. अशा प्रकारचं हे भारतातलं एकमेव सरोवर आहे. तर सर्वांनी या चित्राचं निरीक्षण करा. सरोवराभोवती सुंदर हिरवळ होती. करड्या रंगाचा काठ आणि त्यात हिरव्या निळ्या रंगाचं पाणी अगदी मोहक दिसत होतं. सरोवर एवढं मोठं होतं की बाईंनी दुर्बीण आणली नसती तर पलीकडची झाडं, पक्षी आम्हाला दिसले नसते. आम्ही खाऊ फळ आणली होती, परंतु आम्ही तिथे कचरा टाकला नाही. आजूबाजूचा परिसरही आम्ही स्वच्छ केला. बाईंनी आम्हाला शाबासकी दिली. आम्ही तेथे बराच वेळ खेळून परत निघालो. बसमध्ये आम्ही निसर्गाच्या किमयेची चर्चा करत होतो. उपक्रम. बुलढाणा जिल्ह्यातल्या एका शाळेतली मुले लोणार सरोवराला सहलीला गेली होती. त्यांनी केलेली सहलीचे वर्णन काळजीपूर्वक वाचा. तुमच्या परिसरातील निसर्गरम्य ठिकाणी सहलीला जा. तुम्ही भेट दिलेल्या ठिकाणाचे वर्णन 10 ते 12 ओळीत लिहा. ज्या प्रकारे बुलढाणा जिल्ह्यातील मुलांनी लोणार तालुक्याला भेट दिली आणि भेट दिल्यानंतर त्या सहलीचं ज्या प्रकारे त्यांनी वर्णन केलं, अशा प्रकारे तुम्ही सुद्धा सहलीला जा, आपल्या परिसरातील निसर्गरम्य ठिकाणी जा आणि तिथे भेट द्या आणि त्या ठिकाणाचे वर्णन 10 ते 12 ओळीमध्ये करा. वाचा, उत्तर सांगा. एक प्राणी आहे असा, पायाविना चालतो कसा, रंग त्याचा असा तसा, लांब शेपटी आहे छोटासा, हालता हालता दावी गंमत, पडद्यावरती बघा करामत, इशारा मिळत्याच पडद्यावर, खून जाते खालीवर, खात नाही पीत नाही, आवाज त्याचा होत नाही, वीज गेली म्हणजे मात्र थंड पडते याचे गात्र. तर याचं उत्तर काय आहे? उत्तर आहे संगणकाचा माऊस.
तर लेखक आहेत, कवी आहेत वि. ह. क्षीरसागर.